शेतकऱ्याच्या शेतात पाणी असलं पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतात वीज असली पाहिजे. आता तर माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, पुढच्या तीन वर्षांनी मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना जी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येते आहे, या योजनेच्या माध्यमातून दिवसाने बारा तास वीज शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय पुढच्या तीन वर्षामध्ये आम्ही घेतो आहे. पुढच्या तीन वर्षानंतर शेतकऱ्याला रात्री शेतकऱ्यांना रात्री शिवारात जायची गरज पडणार नाही. कालचा दिवस महत्वाचा आहे, ऐतिहासिक दिवस आहे. काय दिवस आहे ऐतिहासिक? एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून वाट बघतोय आपण, एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून वाट बघतोय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना घटनेमध्ये एस सी एस टी लोकसंख्या जनगणना करायची, एस सी जनगणना, एस टी जनगणना, आदिवासी जनगणना, शेड्यूल कास्ट जनगणना, मागासवर्गीय जनगणना, बाकी जाती मोजता येत नाही, सर्वांना इतर. हा कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून. पण माननीय मोदीजींनी काल ऐतिहासिक निर्णय घेतला. आता बारा बलुतेदार, अठरा पगड जाती, तीन हजार दोनशे पन्नासच्या वर ओबीसी समाजाच्या जाती, या सर्वांचं सर्वेक्षण करण्याचा निर्णय आणि सर्वेक्षण करून आर्थिक सामाजिक सर्वेक्षण करून या समाजाला न्याय देण्याचा निर्णय. S C S T O B C इतर कोणताही समाज राहो, सर्व समाजाचं सर्वेक्षण झालं पाहिजे. त्या समाजाच्या अनुसार त्या समाजाला त्या ठिकाणी मदत केली गेली पाहिजे, सरकारची मदत लोकांना भेटली पाहिजे, समाधान शिबिराच्या माध्यमातून येणाऱ्या योजना जनतेला भेटल्या पाहिजे. याकरता सामाजिक सर्वेक्षण, सामाजिक समता निर्माण करण्याचं कार्य माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. आणि आमचे देवेंद्र फडणवीसजी यांनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला. विकसित महाराष्ट्र म्हणजे काय आहे? मोदी सरकारच्या आमच्या सरकारची योजना आमच्या लाडक्या बहिणीला गेली पाहिजे, आमच्या लाडक्या बहिणीचं, कास्तकाराचं, शेतमजुराचं समाधान झालं पाहिजे. उद्या गारपीट झाली तर सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, याला सरकार म्हणतात. आणि म्हणून या ठिकाणी समाधान शिबिरचं आयोजन केलं गेलं आहे. हे शिबिर एवढंच नाही आहे, या शिबिराची व्याप्ती मोठी आहे.